हे बघा, टाईप क्रमांक एक, घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामधला कोन शोधायचा तुम्हाला. जो तास काटा असतो आणि मिनिट काटा यांच्या दोघांमधला जो कोन होतोय तो कोन शोधायचा आहे. कोन दोन असणार, एक तुमचा बाह्य कोन असणार, एक तुमचा आंतर कोन असणार. अगोदर आंतर कोन काढायचा, नंतर काय काढायचा, बाह्य कोन काढायचा. दोन कोन निघतात, लक्षात ठेवा, कुठलाही कोन देऊ शकतात परीक्षेमध्ये. मग तुम्हाला पहिला प्रश्न बघायचा आहे की अडीच वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल. आपल्याकडे ते दोन तास म्हणजे हे काय तुमचं तास आहेत, हे काय आहे तुमचे तास. दोन वाजले म्हणजे दोन तास म्हणायचं, दोन वाजले की दोन तास, तीन वाजले की तीन तास, चार वाजले की चार तास, पाच वाजले की पाच तास म्हणायचं. मग दोन वाजून किती मिनिटं झाले, तीस मिनिटं. मग हे काय आहे तुमची तीस काय आहेत मिनिटे. मग आपल्याला माहित आहे ना बाळा, आपल्याला काय माहित आहे, मिनिटाचा अगोदर मी घेतो, कोन काढायचा आपल्याला, कोन काढायचा आहे. एका मिनिटाला मी काय म्हणतोय, एका मिनिटाला मी तिसरं बेसिक लिहून दिलं तर एका मिनिटाला मिनिट काटा तास काट्यापेक्षा किती अंशाने पुढे जातो, मिनिट एका मिनिटाला मिनिट काटा तास काट्यापेक्षा किती अंशाने पुढे जातो आपल्याला माहित आहे. एका मिनिटाला मिनिट काटा सहा अंशाने पुढे जातो आणि एका मिनिटाला तास काटा अर्ध्या अंशाने पुढे जातो. दोघांमध्ये डिफरन्स किती आलता, अकरा छेद दोन आलता का. मग मला सांगा, जर एका मिनिटाला मिनिट काटा म्हणतोय बरं का, आता मिनिट काटा एका मिनिटाला अकरा छेद दोन अंशानं काय होतो, पुढे जातो, जातो ना अकरा छेद दोन अंशानं पुढे जातो. मग आपल्याला किती मिनिटं दिले, तीस. मग तीस मिनिटाला किती जाईल, मग गुणिले किती करायचं, तीस, गुणिले किती करायचं, तीस. मग आपल्याकडे ती तास आहे, मी बेसिकमध्ये लिहून दिलं तर एका तासाला तास काटा किती अंशानं पुढे जातो, तीस अंशानं. किती अंशानं, तीस. आपल्याकडे तास किती आहेत, दोन तास. तास किती आहेत, दोन तास. मग बाळा दोन तासाला एका तासाला तीस अंशानं तास काटा पुढे जातो तर दोन तासाला किती जाईल, दोन गुणाकारामध्ये किती करायचं, तीस करायचं. मग दोघांमधला डिफरन्स म्हणजे त्यांचा काय असणार, कोन असणार. काय असणार, कोन. आता भाग द्या, बे पंधरा दोन्ही किती, तीस, पंधरा एके पंधरा, पंधरा एके पंधरा, पंधराने किती आला, सोळा. एकशे पासष्ट वजा तीस दोन्ही किती आला, साठ. मग एकशे पासष्ट मधून साठ गेला, राहिला किती, एकशे पाच. किती राहिला, एकशे पाच. म्हणजे पहिला कोन जो आला तो पहिला कोन किती आला, एकशे पाच. म्हणजे अडीच वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल, एकशे पाच अंशाचा कोन होईल. म्हणजे तुम्हाला पुस्तकामध्ये फॉर्म्युला दिला असतो, काय दिला असतो, कोन बरोबर काय, कोन बरोबर असतो अकरा छेद दोन यम वजा तीस एच. हा तुम्हाला फॉर्म्युला दिला असतो. हा फॉर्म्युला कसा तयार झालाय, ह्याच्यावरून तयार झालेला आहे, लक्षात ठेवायचं. फॉर्म्युला पाठ जर राहिला नाही तुमचा तर लक्षात ठेवायचं की बाबा तुम्हाला सांगितलं बेसिकमध्ये एका मिनिटाला तास काटा आणि मिनिट काटा तास काट्यापेक्षा किती अंशाने पुढे सरकतो, अकराशे दोन अंशानं पुढे सरकतो. मग तीस मिनिटाला किती सरकेल गुणिले किती करायचं, तीस करायचं. तुम्हाला बेसिकमध्ये सांगितलंय एका तासाला तुमचा तास काटा किती अंशानं पुढे सरकतो, तीस अंशानं पुढे सरकतो. तर दोन तासाला किती, दोघांमधला जो डिफरन्स असेल तो तुमचा कोन असेल. कोणाला एकशे पाच अंश नसेल तुम्हाला काय कळालं तर फॉर्म्युला पाठ करून ठेवा, याच्यामध्ये किंमत टाका, तुमचं उत्तर मिळून जाईल. पहिला कोन भेटला आपल्याला एकशे पाच अंश. आपल्याला दुसरा कोन काढायचा आहे. दुसरा कोन बरोबर, मग दुसरा कोन काढण्यासाठी काय करायचं, पूर्ण घड्याळाची तबगडी जी असती ती तबगडी किती अंशाची असती, तीनशे साठ. मग तीनशे साठ मधून किती वजा करायचं, अंतर कोन झाला किती आलाय एकशे पाच, त्याला वजा करून टाका, एकशे पाच वजा करा. इथं हातच्या घेतला दहा, दहातून पाच गेला पाच, हातच्या उसना घेतला देऊन टाकला, सहा मधून एक गेला पाच, तीनातून एक गेला दोन, म्हणजे दुसरा कोन जे आला तो किती अंश आला, दोनशे पंचावन्न अंश आला. प्रश्न क्रमांक दोन बघा, एक वाजून अडतीस मिनिटाला तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल. सूत्र लक्षात ठेवण्यापेक्षा सूत्र नाहीच आठवलं परीक्षेमध्ये लक्षात ठेवायचं, अगोदर मिनिटं घ्यायची. आपल्याला माहित आहे एका मिनिटाला एका मिनिटाला मिनिट काटा तास काट्यापेक्षा किती अंशाने पुढे सरकतो, अकरा छेद दोन अंशाने पुढे सरकतो. मग अकरा छेद दोन इथं लिहा. मग आपल्याकडे किती मिनिटं आहेत, एका मिनिटाला अकरा छेद दोन अंशानं शिवराज सरकतो, तर अडतीस मिनिटाला किती गुणिले किती करायचं, अडतीस वजा. आता तासाचं घ्या, आपल्याला माहित आहे एका तासाला एका तासाला तास काटा किती अंशानं पुढे सरकतो, तीस अंशानं. ऑलरेडी इथं तास पण तुमचे एकच तास आहे आणि इथे मिनिटे किती आहे तुमची अडतीस, एक तास आहे तर एक गुणाकारामध्ये किती करायचं, तीस करायचं. भाग द्या इथं, बे एक बे राहिला एक, बे नव्वे अठरा, एकोणीस एके एकोणीस, हातच्याला गेला एक, एकोणीस एके एकोणीस आणि किती आला वीस, दोनशे नऊ वजा किती करायचं आहे तीस, वजा करा, नऊला नऊ तसंच, हातच्या उसना घेतला इथं झाले दहा, इथं राहिले एक, दहातून तीन गेला राहिला किती सात, एकला एक तसाच, म्हणजे किती अंश आला आपला पहिला कोन एकशे एकोणऐंशी अंश. आपल्याला दुसरा कोन काढायचा आहे, दुसरा कोन काढण्यासाठी काय करायचं, कारण तबकडी आपली किती अंशाची असते तीनशे साठ, तीनशे साठ मधून किती वजा करायचं एकशे एकोणऐंशी. हातच्या उसना घ्या, इथं राहिले पाच, इथं झाले दहा, दहातून नऊ गेला एक, पाचातून सात जात ना, हातच्या उसना घ्या दोन राहिले झाले पंधरा, पंधरातून सात गेला राहिले किती आठ, आणि दोनातून एक गेला किती राहिला एक, म्हणजे दुसरा कोन झाला तो दुसरा कोन किती आला एकशे एक्क्याऐंशी अंश. लिहा. हे बघा प्रश्न क्रमांक तीन बघा, चार वाजून वीस मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल. चार वाजून वीस मिनिटं आहेत, तुमची मिनिटं किती आहेत वीस मिनिटं, आणि तास किती आहेत तुमचे चार तास. मग अगोदर मिनिटं घ्या, आपल्याला माहित आहे कोन काढायचा आहे. एका मिनिटाला एका मिनिटाला मिनिट काटा तास काट्यापेक्षा किती अंशानं पुढे असतो? अकरा छेद दोन अंशानं. किती अंशानं? अकरा छेद दोन अंशानं पुढे असतो. कोण? मिनिट काटा तास काट्यापेक्षा. किती मिनिटाला? एका मिनिटाला. किती मिनिटाला? एका मिनिटाला. बेटा एका मिनिटाला जर अकरा छेद दोन अंशानं पुढं असेल तर मिनिट काटा इथं दिलेली वेळ जी आहे किती मिनिटं आहे? वीस. वीस मिनिटाला किती गुणिले किती करायचं? वीस करायचं, वजा करायचं. आपल्याला माहित आहे एका तासाला तास काटा किती अंशानं पुढे सरकतो? तीस अंशानं. किती अंशानं? तीस अंशानं. मग इथं किती तास आहेत? चार तास. एका तासाला तीस अंश तर चार तासाला किती? चार गुणाकारामध्ये किती करायचं? तीस. ही कन्सेप्ट लक्षात ठेवा, सूत्रपाठ करायची गरज लागणार नाही. भाग द्या, बे एक बे बे शून्य शून्य, दोघाचा गुणाकार केला किती आला? एकशे दहा. चार त्रि किती आला? बारा. किती आलं? एकशे वीस. वजा करा, किती आलं? किती अंश आलं? दहा अंश आलं. किती अंश आलं? दहा. पहिला कोण किती आला तुमचा? दहा. दुसरा काढायचा आहे तुम्हाला. दुसरा काढण्यासाठी काय करावं लागेल? तीनशे साठ मधून दहा अंश काय करायचं? वजा करायचं. किती आलं? तीनशे पन्नास अंश. बघा आलंय का सगळ्याचं तीनशे पन्नास अंश. चला प्रश्न क्रमांक चौथा बघा. पाच वाजून दहा मिनिटं झाले तर तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामधील किती अंशाचा कोन होईल विचारलाय तुम्हाला. कोन काढायचं आपल्याला? अकराशे दोन करायचं गुणाकारामध्ये, कारण एका मिनिटाला तुमचा मिनिट काटा तास काट्यापेक्षा अकराशे दोन अंशानं पुढे जातो. तर किती मिनिटं आहेत आपल्याकडे? ती दहा मिनिटं आहेत. वजा तास किती आहे तुमचे? पाच. पाच गुणाकारामध्ये किती आलं? तीस. बे पंचे दहा, अकरी पाची पंचावन्न, पाच त्रि किती आला? पंधरा, वरचा शून्य, ए दीडशे मधून तुमचं पंचावन्न गेले, किती आले? पंच्याण्णव अंश. पहिला कोन जो आला तो किती आला? पंच्याण्णव अंश झाला. दुसरा कोन काढायचा आहे आपल्याला. दुसरा कोन काढण्यासाठी काय करायचं? पूर्ण तबकडी ही तीनशे साठ अंशाची असती. तीनशे साठ मधून किती वजा करायचं? पंच्याण्णव अंश. हातच्या घेतला उसना इथला दहा झाले, दहातून पाच गेला पाच, पाच मधून नऊ जात ना हातच्या उसना घेतला दोन राहिले, इथं झाले पंधरा, पंधरातून नऊ गेला किती राहिला? सहा, दोनला दोन. दुसरा कोन किती अंश झाला? दोनशे पासष्ट अंशाचा. लिहा.